हे आमच्या आहे आईचं गाव पायटेवाडी.
आणि आईचं माहेर घर, आमचं आजोळ.
माहेर.
आजी.
आई बोल, आई आई बोल.
आत्या नाही, आजी.
आम्ही असं सगळ्या मैत्रिणी असं गप्पा मारत बसायचो, जुन्या आठवणी त्या.
हा.
इथून ह्या घरात नाही ओरडणार, त्या घरात नाही ओरडणार.
ओ ओ ओ गणपती बाप्पा मोरया.
आणि हे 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 आमचं आजीचं परसबाग.
गणपती बाप्पा.
बाग.
परसबाग म्हणतात ना?
हम्म.
हे आमच्या आजीचं परसबाग आहे. वेगवेगळे झाडे लावलेले आहेत तिथे. आधी भाज्या वगैरे असायच्या. इथे मोठा पेरू होता, आता नाहीये. आम्ही लहानपणी पेरू खात बसायचो इथे.
मल्लू हाय करा, हाय हाय. चला आता ही आहे आमच्या आजीच्या घरातली एंट्री लेवल. वहिनी हे बघा, हे आहे आमच्या आजीचा फोटो, आईची आई आणि आईचे पप्पा.
नाही. पप्पा.
इथे इथे अंथरुणं ठेवायचे.
ओके. ते असं काय नको.
हां असं इथे एक खॉट असायची आमची आजी, आणि इथे देवारा देव.
आता खॉट असायची. आता आमच्या आजी आजोबा ऑफ झालेत. बरेच वर्ष, बरेच कालावधी झाला त्याला.
आता हे हा दुसरा रूम आहे. हा आहे आजीचा पेटारा, याच्यात सगळं सामान ठेवायचे, किराणा माल वगैरे.
हम्म.
हा जुना पेटारा आहे, बऱ्याच वर्षांपूर्वीचा. आत्ता त्याला लॉक लावलेला आहे. हे लॉकसुद्धा खूप जुनं आहे, लोखंडाचं. वरती आहे माळा. इथे भांडी असायची छोटी छोटी, इथे पेट्या असायच्या. हा एक रूम. आधी इथे भिंत होती.
इथे का?
हा आधी इथे भिंत होती, आता ते एकच केलंय. आणि इथे चूल.
इथं कुठे भिंत होती? नाही ग, जुनं जुनं जुनं.
जुनं नाही, मी बघते तेव्हापासूनच सांगते मी.
हा, मग इथं चूल आणि इथं भिंत होती.
हा इथेच चूल होती, मी बघते तेव्हापासून. आणि तिथे होता मोरी.
मोरी मीन्स बाथरूम.
<laughs> कळतो तेवढं. तिथे आता फाटी ठेवलेत. आणि हे परडा, परडच ना हे, हे परडा.
हा, परसबाग किंवा परडा.
हा इथे खूप सारी झाडं आहेत. हे आळूची वडे ना पानं.
ही ठरलेली जागा असायची आमच्या आजीची. इथे आम्ही आजी आमची टॅमॅटो लावायची आणि इथं ते असं वेल लावायचे, घेवड्यांच्या वेळ, घेवड्यांचं वगैरे. आणि इथं होते गरगट.
हे आंब्याचं झाड आहे.
हा, मागे आंब्याचं झाड आहे. मस्त गरगट आहे.
चल या, का तुम्हाला बघायचंय? हे बघा, हे कसे आम्हाला डिस्टर्ब करतायत.
हसते काय रडवे महाराज, रडवे महाराज, हट हट, मम्मीला चिटकून बसते हे.
आत्या जाऊ बूम जाऊ.
आणि आत्ता पाऊस पडायला सुरुवात झाली. नेमके आम्ही पोचल्यानंतर पाऊस आला, ते एक बरं झालंय.
मी नेली ते धुवायची तुझ्या
हा त्या. आणि इकडे आहे आईची काकू, आजी आमची. चला.
पूजा पूजा.
टाकायच्या अगोदर.
अरे थांब, अरे वेडा झालास का?
बाई पागल आहे का?
काल नाही आली.
हॅलो. कसं करतो, कसं करतो?
आता मी देवाच्या पाया पडायला
मामाच्या घरी जातोय.
ओके.
देवाच्या पाया पडून मग आम्ही निघू. दोन तीन ठिकाणी जायचं. नाही, आधीच
काकी सांगितलं त्यांना बाबू झोपलाय.
ती नाही कुठं जाणार.
हे पूजाताई बघतात आहे कुठे?
आईच्या चुलत काकूच आहे.
ओके.
ते आता नाही आहेत, पण त्यांची मुलं आता घर बांधतात.
घर बांधतात आहे.
ते खूप जुनं होतं. मुलीची मुलं नातवंड वगैरे.
चलो, हे असं कोकण असतं मस्त हिरवगार आणि त्यात हा पावसाळ वातावरण.
आमच्या आता येत आहेत ना काकी, येत आहेत. हे आहे आमच्या मामाचं घर, मोठं घर आहे हे, याला मोठं घर म्हणतात. हे आहे अंगण.
कुठे गेली रोहिणी माणसं?
ही आहे चिल्ली पिल्ली घरातली. हे नवीन घर बांधलेलं आहे दुसऱ्या मामाने. इकडे सुद्धा जाऊ आपण, आधी गणपतीचं दर्शन करू.
हे आमचं
आई चप्पल बाहेर काढायची असते ना, <laughs> लक्षात नाही पडत आलीस तू. चला आपण आता दर्शन घेऊयात.
काय?
येऊ का परत का?
आता असं उजाडतंय काय?
हो.
उजाडतंय काय?
हो.
काल येत होतीस?
काल येणार होते तर नाही, तिकडे जेवाय गेली आणि सकाळपासून निघाली तर पाऊस मरणाचा.
सकाळपासून असं राहिलं का?
पाऊसच लय येते पाऊस.
आता असं उघडतोय.
तुम्ही काय करताय?
आली तर काहीच नाही बघा, त्या काकड्या आणल्या तर का पाऊस आहे?
या.
ताईचा.
हा आहे गणपती आणि आहे गवर्दी.
ते गेला सकाळी.
मोठे.
हा, बारका पाहिजे.
आणि आधी नव्हते आले.
आजी नाही, नाही आली आजी. सुन नाही का बाळा तिला? काय झालं?
उद्या कुठे आहे?
काय? पाया पड बाया. होतं सांग ना.
आई बाबा पाणी भरता येईल.
पाणी होईल अशी पाणी
काय ग?
काय नाही, बरं ना?
हो. पोरं नाही काय आणलं तर?
पोरं आणले तुझं.
असं इथून घ्या, दोन्ही येणार गणपती आणि
दादाला बोलावलं त्यांना त्यांच्या.
जा सानू बाबांना बोलव.
दादा आलीच नाही.
हा, असं ते पाणी भरून दे. नाही.
हे काय चाललंय एवढं? फळं.
अगं हे झालं ना.
वौसा.
प्रणाली आली का? येऊन गेली का?
आज उद्या यायची.
मला म्हणाले मी जाणार आहे.
बोलत होते.
हं?
भेटले नाही मला.
रात्री भेटले.
ताट घेते ग.
बहिणाबाई, बहिणाबाई येईल त्या.
तुला नावे द्यायचं?
हा? ताट ना आणतो. मोठं पाहिजे ना?
पोरांना आडवं ठेवलंय. दुपारी आलो आम्ही.
हा, काय काय तिथनं आलो का?
कुठे गेली होती?
होती ना भांडी,
निर्मलताई आली काय?
नाही नाही, वर पहिला कुठे नाही.
होय नाही.
झालं.
चला या.
या आमच्या मामी आहेत.
मामींवरती फोकस.
या आमच्या मामी तवशाच्या घाऱ्या करतात.
काय नाही, व्हिडिओ काढते, व्हिडिओ काढते.
असं असं काय नाही, तवशाच्या घाऱ्या चाललेल्या आहेत.
हा, हे बघ, काकड्या का आणल्या?
आणि ह्याच्यात का वौसाची आहेत का फळं?
हा, ही व्यवसायाची आहे हो, एवढी जमली आजी त्याला म्हणलो, आजी तिला म्हणलो काढ, चांगली चांगली आहेत ठेव.
वौसाची फळं तयार.
समजे येतात ना व्यवसाय इथं. तिला म्हणलो तुला किती
हे आहे दुसरा मामाचा गणपती.
मग सर्व गेले.
हा रूम एक पूर्ण रूम गणपतीसाठी.
बरंच का? तू बरं आहेस ना? होय गेले.
हो, ती परवाच गेली.
मग त्याच्या गाडीत नेले.
हो.
बंटी भाऊ आमचे आलेले आहेत, मामांच्या पाया पडतात. बंटी भाऊंना जरा वेळ झाला, आता दर्शन चालू आहे त्यांचं.
पप्पा नाही आले.
मल्लू शेठ आमचे झोपलेले आहेत झोक्यात. हा आमचा गावाकडचा झोका आहे.
ओ.
थांब थांब, नाही नाही.
पप्पा आलेले आहेत, काकी येत आहेत आणि आम्ही निघालो घरी. ही मेंबर आत्ता आलीत आम्हाला घ्यायला. क्रिकेट बिकेट खेळायला गेलेले. फोन कुठे ठेवले तुम्ही लोकांनी? फोन घरात ठेवला रे फोन.
चला रे.
या रे, ताई कुठे राहिली? चला घरी. इथून आहे घरी जायची वाट आणि इथे आहे महाबळेश्वरला जायची वाट.
महाबळेश्वर घाट असं बोल.
वाट घाट.
काहीतरी.